आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी त्या शब्दाबद्दलची ज्या शब्दानं आज अवघ्या महाराष्ट्रात चर्चा होतीये. नैतिकता या शब्दाची नवी व्याख्या आज महाराष्ट्रानं पाहिली आहे. राजकीय नेता म्हणून गुंडांच्या टोळ्या पोसायच्या, त्या टोळ्यांना कार्यकर्ते असं गोंडस नाव द्यायचं, मग त्या कार्यकर्त्यांनी हैदोस घालायचा, खंडण्या मागायचा, पैसा जमवायचा, त्या पैशाच्या जोरावर राजकीय नेत्यानं ताकद निर्माण करायची, मंत्रिपदापर्यंत मजल मारायची आणि मग त्या टोळीवाल्या कार्यकर्त्यांनी मंत्रिपदाचा माज करत दहशत निर्माण करायची, अगदी पार लोकांना ठेचून ठेचून मारायचं. मग हे सगळं समोर आलं की नेत्यानं माझा काय संबंध असं म्हणत मंत्रिपद उपभोगत राहायचं आणि मग अतिच अंगाशी आलं तर मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा आणि याला नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला असं म्हणायचं. गुन्हेगारी कृत्याशी नैतिकता जोडण्याची जी कला महाराष्ट्राच्या नेत्यांनी आत्मसात केली आहे ना, त्याला तोड नाहीये. आज धनंजय मुंडेंनी राजीनामा देताना पुन्हा एकदा नैतिकतेची ऐशी तैशी केली आहे आणि महाराष्ट्र शांतपणे पाहत राहिलंय.
पंचेचाळीस वर्षांचा तरुण, गावचा सरपंच, दोन पोरांचा बाप, कुटुंबाचा एकमेव आधार, भर रस्त्यात भर दिवसा ठेचून ठेचून मारला जातो. कुणी त्याला काठीने मार मार मारतं, कुणी त्याला विवस्त्र करतं, कुणी त्याच्या छातीवर पाय देऊन नाचतं, कुणी त्याच्या चेहऱ्यावर लघुशंका करतं. तीन तास हा तमाशा सुरू राहतो. सरपंच तिथंच जीव सोडतो आणि मग सुरू होतं नैतिकतेचं राजकारण.
काय खरं झालेलं आहे नेमकं? मुख्यमंत्र्यांनी राजीनामा झालेला आहे.
हो, राजीनामा झालेला आहे. त्यांनी नैतिकतेवर राजीनामा दिलेला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री ज्या मुद्द्यावर नैतिकतेचं सर्टिफिकेट देत आहेत तो मुद्दा सरकारी घोटाळ्याचा नाहीये, तर एका क्रूर हत्येचा आहे. अशी हत्या ज्यांना अवघ्या महाराष्ट्राच्या संवेदना सुन्न केल्या आहेत. सुन्न झाले नाहीत ते फक्त राजकीय नेते. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिल्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया हे त्याच असंवेदनशीलतेचं उदाहरण.
काय खरं झालेलं आहे नेमकं? मुख्यमंत्र्यांनी राजीनामा झालेला आहे.
हो, राजीनामा झालेला आहे. त्यांनी नैतिकतेवर राजीनामा दिलेला आहे.
नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली आणि ही हत्या वाल्मिक कराडनेच घडवून आणली हे स्पष्ट झालं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात, त्यामुळे या प्रकरणात निष्पक्ष चौकशी व्हायची असेल तर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी केली. पण ना मुंडेंनी राजीनामा दिला, ना अजित पवारांनी त्यांचा राजीनामा मागितला आणि ना देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घेतला. तीन महिने हे सगळे नेते चेंडू एकमेकांकडे टोलवत राहिले, राजीनामा टाळत राहिले.
पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही Dhananjay Munde हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली नैतिकदृष्ट्या, तुम्ही राजीनामा दिला आरोप झाल्या झाल्या, आर आर पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला, विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता, मग ही नैतिकता Dhananjay Munde का दाखवत नाहीत असं आहे.
आपण त्यांना प्रश्न विचारतो. एक मिनिट, पक्षाचे तुमच्या आमच्या असं नसतं बाळा. ह्यामध्ये शेवटी ते तरी काही हे बघत नाहीत का? त्यांचं म्हणणं की मी ह्याच्यात दुरान्वय पण माझा संबंध नाही.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथमदर्शनी दोषी आहे की नाही आहे, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
सोमवारी संध्याकाळी संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली याचे फोटो N D T V मराठीनं दाखवले आणि अवघा महाराष्ट्र सुन्न झाला. फोटो पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात एकाच वेळी अश्रू आणि संताप दाटला. एका रात्रीत महाराष्ट्रात संतापाची लाट तयार झाली आणि मंगळवारी सकाळी उशिरा धनंजय मुंडेंनी ट्विट केलं.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय. तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलाय.
पण धनंजय मुंडेंच्या त्या ट्विटमध्ये नैतिकता या शब्दाचा उल्लेखच नव्हता. आपण प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देतोय असं मुंडेंनी म्हटलं, पण महाराष्ट्रात वातावरण इतकं तापलं होतं की राष्ट्रवादीनं एक पत्रक काढून धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला असं सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रारंभापासूनच अशी स्पष्ट भूमिका राहिली आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे. बीडसह संपूर्ण राज्यभरातील आमच्या पक्षाच्या नेत्यांनी याबाबत अत्यंत ठाम भूमिका घेतली आहे. आज श्री Dhananjay Munde यांनी घेतलेला राजीनाम्याचा निर्णय हा नैतिकतेला धरून आहे. संतोष देशमुख प्रकरणाचा तपास कोणत्याही दबावाशिवाय सुरू आहे आणि तो असाच सुरू राहून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची अपेक्षा आहे. श्री Dhananjay Munde यांचा या प्रकरणाशी संबंध आहे असं तपासात समोर आलेलं नाही. मात्र नैतिकतेच्या मुद्द्यावर एक जबाबदार राजकीय नेता म्हणून Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी पूर्वीच नैतिक मुद्द्यांवर स्वतः राजीनामा देण्याचं उदाहरण निर्माण केलं होतं आणि या प्रकरणातही त्यांनी तशीच ठाम भूमिका घेतली होती.
प्रश्न असा आहे की नैतिकता हा शब्द वापरून राष्ट्रवादी आणि सरकार काय सिद्ध करू पाहते? नैतिकतेच्या मुद्द्यावरच राजीनामा द्यायचा होता तर मग हत्या झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी तो का दिला गेला नाही? अमानुष हत्येचे फोटो समोर येण्याची वाट का पाहिली गेली? जर संतोष देशमुखांची हत्या अमानुष पद्धतीनं झाली नसती तर नैतिकता आडवी येणार नव्हती का? हत्येचे फोटो व्हिडिओ पोलिसांकडे होते, मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाहिले नव्हते का? जर त्यांनी हे सगळं आधीच पाहिलं होतं तर मग त्यांनी मुंडेंना मंत्रिमंडळात का ठेवलं? कशाच्या बळावर तीन महिने Dhananjay Munde मंत्रिपदाचा राजीनामा देणं टाळत राहिले? एखाद्या व्यक्तीच्या हत्येच्या प्रकरणात मंत्र्याचं नाव आल्यावर त्यांना मंत्रिमंडळात ठेवताना सरकारची नैतिकता कुठं गेली होती?
मंत्रिपदाचा राजीनामा यांची तब्येत बरी नाही म्हणून देत आहेत. त्यांच्या सो कॉल्ड सदसद विवेक बुद्धीला स्मरून ते सांगतायत की त्यांची तब्येत ठीक नाही, डॉक्टरांनी सल्ला दिला. मग काल तुम्ही काय फेरफटका मारायला आला होतात तिकडे अधिवेशनात?
अरे तुम्हाला लाज नाही आहे, लाज नाही आहे. म्हणून मी म्हणत होते की या माणसाचा राजीनामा नाही, त्याची हकलपट्टी झाली पाहिजे. आणि आता धनंजय मुंडेंना माझा चॅलेंज आहे, मी त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार आहे.
हे जे धनंजय मुंडेंचं ट्विट आलेलं आहे हे सगळ्यांनी बघावं आणि वाचावं. त्याच्यात नैतिकताचा न पण त्याच्यात नाहीये, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीमुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे असं त्यांचं हे ट्विट आलेलं आहे. I seek clarification की नैतिकता म्हणून हा राजीनामा दिलाय का स्वतःच्या तब्येतीमुळे दिलाय, हा ही विसंगती त्यांच्या मोठ्या नेत्यांच्या आणि ज्या व्यक्तींनी राजीनामा दिलाय त्याच्यात आपल्याला दिसते.
काही लोक म्हणतायत की नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा. मी स्पष्टपणे सांगतो, नैतिकतेची आणि धनंजय मुंडे यांची गाठच राहिलेली नाही. त्याच्यामुळे नैतिकतेचा वगैरे राजीनामा द्यायचा काही संबंध येत नाही.
राजीनामा दिला त्यांनी काय नाही दिला काय काय फरक पडत नाही आहे. परंतु जी मगरुरी दिसली ती पुन्हा एकदा दिसली. त्यांच्यातली जी मस्ती आहे ना ती पुन्हा एकदा त्यांनी दाखवण्याचा प्रयत्नच केला. म्हणजे संस्कार काय असते, नैतिकता काय असते, हे मात्र याच्यातून आणखीनही राज्याला दिसलं नाही. आणि बरं झालं, माझ्या मतानं जे होतं ते चांगल्यासाठी होतं. राज्यातल्या लोकांनाही कळणं गरजेचं आहे आणि विशेष करून अजितदादा पवारांना आणि फडणवीस मुख्य सा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना यांची नियत कळणं खूप गरजेचं आहे. एवढी मोठी घटना होऊनसुद्धा आणखीनही मगरुरी ती अंगात जशाला तशीच यायची.
Dhananjay Munde जर प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देणार असतील तर त्याचा अर्थ एकच आहे, प्रकरण शांत झालं की पुन्हा मंत्रिमंडळात यायचा मार्ग मोकळा हवा. जर धनंजय मुंडेंचा हा विचार असेल तर नैतिकता या शब्दाचा त्यांना स्पर्शही झालेला नाही, हे अजित पवार आणि सुनील तटकरेंनी समजूनच घ्यायला हवं.
हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता. हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. तर या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता.
राजकारणात काही शब्द सोयीने वापरले जातात आणि वापरून वापरून गुळगुळीत केले जातात. नैतिकता या शब्दाचं राजकारण्यांनी तेच केलं. पण राजकीय नेत्यांच्या राजकारणाच्या पलीकडे एक जग असतं, तिथं लोकांच्या भावना जिवंत असतात.
त्या जगात नैतिकता या शब्दालाच नव्हे तर नैतिकतेलाही किंमत असते. राजकीय नेते हे विसरले, पण संतोष देशमुखांच्या अमानुष हत्येचं चित्र पाहून आज लोकांनी आपल्या भावना जिवंत आहेत याची नेत्यांना नीट जाणीव करून दिली आहे आणि म्हणूनच मुंडेंना राजीनामा द्यावा लागलाय. त्यामुळे कॅमेऱ्यासमोर कोणी काहीही म्हणो, पण मुंडेंच्या राजीनाम्याचं आणि नैतिकतेचं काहीही देणं घेणं नाही हे मुंडे आणि राष्ट्रवादीसह अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. Bureau report, N D T V Marathi.